सरवडेतील गणेशोत्सवात उत्साहाचा महोत्सव. घरगुती व सार्वजनिक गणपतीचे जल्लोषपूर्ण आगमन व प्राणप्रतिष्ठापना. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावात यंदाच्या गणेशोत्सवाचे आगमन अत्यंत जल्लोषपूर्ण आणि उत्साही वातावरणात पार पडलं. सकाळी घराघरात गणपतीच्या मूर्तीचे आगमन मोठ्या धूमधडाक्यात झालं. प्रत्येक कुटुंबानं आपल्या आराध्य देवतेच्या स्वागतासाठी उत्साही तयारी केली होती. सजवलेल्या मंडपात विधीपूर्ण पूजा करून गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली.
गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी सार्वजनिक गणपती मंडळांचेही तितकेच उत्साही आगमन झालं. दुपारी 1 वाजता गावातील प्रमुख गणपती मंडळांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि डॉल्बीच्या तालावर गणरायाचं स्वागत केलं. ढोलताशांचा नाद आणि आकर्षक रोषणाईने गावातील वातावरण उत्साहमय झालं. भक्तांनी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाचं स्वागत केलं. प्रत्येक मंडळानं गणरायासाठी विशेष सजावट केली होती, जी पाहण्यासाठी गावकरी मोठ्या संख्येने हजर होते. गणपती मंडळांनी विधीपूर्वक प्राणप्रतिष्ठापना व आरती करताच गणेश उत्सवाची सुरुवात झाली. सर्वत्र भक्तिमय वातावरण आणि भक्तांच्या आनंदाच्या लहरीचा साक्षात्कार झाला. या दिवशी गावातील प्रमुख मंडळी आणि युवक मंडळांनी कार्यक्रमाचं आयोजन उत्तमरित्या केलं. ग्रामस्थांनी या उत्साहात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गणेश उत्सव हा गावासाठी एकत्र येण्याचा आणि सांस्कृतिक परंपरांचा उत्सव असतो आणि यंदाही सरवडे गावात या उत्सवानं सामाजिक ऐक्य आणि भक्तीचं वातावरण निर्माण केलंय. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.